मनोज जरांगे पाटील यांच्या जालना शहरातील महारॅलीला मराठा समाज बांधव लाखोच्या संख्येने दाखल. आज जालना शहरात मराठा संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील यांच्या शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले असून या महारॅलीला जालना शहरामध्ये जालना जिल्ह्यातील व परिसरातील मराठा समाज बांधव हा लाखोच्या संख्येने दाखल झाला असल्याचे चित्र आज पाहायला मिळाले असून मोतीबाग परिसरामधून छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून जरांगे पाटील यांची शांतता रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत जाणार आहे. रॅली मार्गावरील सर्व रस्ते सोबतच संपूर्ण जालना शहर आज हे भगवे झाल्याचे चित्र सुद्धा आज पाहायला मिळाले आहे. ठिकठिकाणी सर्व जाती धर्माच्या सामाजिक संघटनांच्या वतीने रॅलीसाठी येणाऱ्या मराठा समाज बांधवांसाठी नाश्ता पाण्याची व्यवस्था करण्यात आली असून या रॅली मार्गावर चौका चौकात मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे.